नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठ आणि जिल्हा परिषदेचे कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलं नंदुरबार जिल्ह्यात निर्माण झाला असल्यामुळे जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचे कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून रक्ताचा पुरवठा उपलब्ध करून दिला नंदुरबार जिल्ह्यात सकलसेल आणि महिलांच्या प्रसूती रक्ताची गरज मोठ्या प्रमाणावर भासते नंदुरबार जिल्ह्यात रक्ताच्या टोटल नेहमी भासत असतो त्यामुळे रक्ताचा तुटवडा कमी करण्यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून आदर्श निर्माण केला जिल्हा परिषदेत घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याने या ठिकाणी सकलसेल आणि प्रसुतीसाठी मातांना रक्ताची गरज मोठ्या प्रमाणावर भासत असते त्यामुळे रक्ताचा तुटवडा नेहमी भासत असल्याने इतर जिल्ह्यातून रक्ताचा पुरवठा अनेक वेळा करावा लागत असतो मात्र जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे कर्मचाऱ्यांनी केलेल्या रक्तदानामुळे जिल्ह्यात काही प्रमाणात रक्ताचा साठा उपलब्ध झाला आहे आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा